Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
पत्रकार परिषद सुरू व्हायला जो उशीर झाला, मला यायला वेळ लागला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आई तुळजाभवानीच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम जे आहे ते आपण सुरू केलेलं आहे आणि त्याचबरोबरीने आपल्या महायुती सरकारने आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आणि दोन्ही आपले उपमुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांनी आणि पूर्ण मंत्रिमंडळाने आपल्याला आपल्या विकास कामाच्या प्रकल्पामध्ये सहकार्य दिलं आहे. शासन निर्णय निर्गमित झाला आहे आणि त्या अनुषंगाने गेल्या आठवड्यामध्ये आपण आढावा बैठक देखील मुंबईत घेतली आणि त्या बैठकीच्या अनुषंगाने आता अनेक कामं जी आहेत त्याचे टप्पे ठरवून दिलेले आहेत आणि कामं सुरू झालेली आहेत. एका विशिष्ट विषयाच्या बाबतीत आपल्यापर्यंत मला माहिती द्यायची होती, ती म्हणजे आपण जो 108 फीटचा पुतळा आई तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार देत असतानाचा जो आपण पुतळा 108 फीटचा उभा करण्याच्या बाबतीमध्ये निर्णय घेतला होता, ज्याला आता मान्यता मिळालेली आहे, तर त्या कामाच्या बाबतीमध्ये गेल्या आठवड्यातल्या बैठकीमध्ये असं ठरलं आहे की ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत 2.5 ते 3 फीट एवढ्या साईजचा सॅम्पल पुतळा हे वेगवेगळे जे आपले स्कल्प्टर्स आहेत, मूर्तिकार आहेत, <clears throat> त्यांनी कला संचालनालयाकडे सबमिट करायचा. ही पूर्ण प्रक्रिया जी आहे ती कला संचालनालयाच्या माध्यमातून होणार आहे. आपण त्यांना साधारण 45 दिवसाचा वेळ दिलेला आहे, म्हणजे ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आपली अपेक्षा अशी आहे की 2.5 ते 3 फीटचा पुतळा जो आहे तो वेगवेगळे आपल्या राज्यातले किंवा बाहेरचे वेगवेगळे जे मूर्तिकार आहेत, आर्टिस्ट आहेत, त्यांनी तो पुतळा जो आहे तो तयार करून कला संचालनालयाकडे सादर करावा आणि कला संचालनालय त्यांच्या काय योग्यतेच्या अनुषंगाने 5 पुतळे आपल्याला शॉर्टलिस्ट करून देतील आणि मग संस्थेच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, सर्व संबंधित मंत्री महोदय यांच्याबरोबर चर्चा करून अंतिम निर्णय जो आहे तो या बाबतीमध्ये घेतला जाईल. ह्यातला दुसरा भाग असा आहे की <clears throat> इतिहासातले दाखले आणि आपल्याला धार्मिक काही दाखले या विषयाच्या बाबतीमध्ये घेण्याच्याबद्दलही तज्ज्ञांबरोबर चर्चा झाली आहे. गेल्या बैठकीमध्ये संबंधित इतिहासकारी होते, इतर काही तज्ज्ञ होते.
छत्रपती शिवाजी महाराजांनी ही जी प्रेरणा घेतली तेव्हा नेमकं साधारण वय किती होतं, हा जो आशीर्वाद मिळाला तेव्हा महाराजांची फिजिकल अपिअरन्स कसं होतं, साधारण त्यांची वेशभूषा कशी असायची, याच्यातले ऐतिहासिक दाखले जे आहेत त्या पिरियडमधले ते काढण्याच्या बद्दल आपण सूचना केलेल्या आहेत आणि कला संचालनालय अधिकृतपणे ही सगळी माहिती मागवणार आहे. त्याचबरोबरीने आई तुळजाभवानी यांची प्रतिमा कशी असावी याचे काही योग्य संदर्भ देखील घेतले जाणार आहेत आणि शासनाचा भाग म्हणून कला संचालनालयाला ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. आपल्या ट्रस्टचे अध्यक्ष आणि आपले जिल्हाधिकारी यांनी आज या अनुषंगाने कला संचालनालयाला पत्र देखील दिलेलं आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे ही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची <clears throat> प्रक्रिया होणार आहे, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणा जी आहे ती आईची होती, आशीर्वाद होता, हे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि मूर्त स्वरूपामध्ये हे करण्याचा आपल्या सर्वांचा जो प्रयत्न आहे त्याच्यामध्ये लोकसहभाग व्हावा. महाराष्ट्रातील आणि बाहेरची जनता जे शिवप्रेमी आहेत, महाराजांच्याबद्दल ज्यांना आदर आहे, सगळ्यांनाच आदर आहे, त्यांनी फूल ना फुलाची पाकळी या पूर्ण प्रक्रियेमध्ये नक्कीच कॉन्ट्रीब्यूट करावी, त्यांचा सहभाग असावा, यासाठी देखील व्यापक व्यवस्था.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.